नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आणि जी एस गुरुजी या ॲपमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षा आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा इयत्ता दुसरीचा गणित विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आपण पाहत आहोत, संख्या तयार करणे. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि महत्त्वाचा आहे. पुढे चालून तिसरी, चौथी किंवा पाचवी नवोदय स्कॉलरशिप या स्पर्धा परीक्षेला सुद्धा या घटकावर आधारित अत्यंत महत्त्वाचे खूप प्रश्न विचारले जातात आणि आतापासूनच या घटकाची चांगली तयारी व्हावी या उद्देशाने आपण हा भाग या ठिकाणी घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा भाग क्रमांक दोन आहे. ओके, काल यापूर्वी आपण भाग क्रमांक एक घेतलेला आहे. संख्या अंक दिलेले असतात ते एकदाच वापरून त्यावर आधारित पाच अंकी, तीन अंकी, दोन अंकी ज्या काही आहे, जेवढे अंक दिले तेवढे अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी व लहानात लहान अंकी संख्या कशी तयार करायची हे मी काल किंवा या मागील या मागील व्हिडिओमध्ये मी शिकवलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो त्या व्हिडिओची लिंक देणार आहे आणि त्यावर आधारित एक सराव चाचणी सुद्धा आपण घेतलेली आहे. ती चाचणी तुम्ही सोडवली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती चाचणी सुद्धा मी देणार आहे, ती चाचणी सोडवावी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज हा आपण भाग क्रमांक दोन पाहूया. अतिशय नाविन्यपूर्ण प्रश्न आहेत आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हे पुस्तकं सॉरी हे प्रश्न आपल्या BTS पुस्तकामधील आहेत. ओके, तिथे उत्तरं सुद्धा आहेत पाठीमागे, परंतु प्रश्न कसा सोडवायचा हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून आपण एक एक प्रश्न पाहणार आहोत. चला तर वळूया आपण आपल्या या प्रश्नाकडे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण कालचा शेवटचा प्रश्न कोणता होता ते पहा. हा आपण कालचा शेवटचा प्रश्न पाहिलेला आहे. मी मुद्दामहून प्रश्नाचा क्रमांक इथं दिलेला नाही, कारण काही विद्यार्थी काय करत होते की प्रश्न क्रमांक पुस्तकामधलं पाहून मागचं उत्तर लगेच कमेंट करायचे आणि म्हणून थोडासा बदल केलेला आहे आणि पर्याय हे एकाखाली एक घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चला आजचा प्रश्न, पहिला प्रश्न आजचा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. रिकाम्या चौकटीत योग्य चिन्हाचा वापर कर असं म्हटलेलं आहे. इथं रिकामी चौकट आहे, इथं द्यायची राहून गेलेली आहे. रिकामी चौकट आहे, डब्बा आहे, या योग्य चिन्हाचा वापर करायचा आहे. कोणतं चिन्ह येऊ शकतं ते पहा. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार. चला आपण आज जास्तीत जास्त प्रश्न घेणार आहोत. तुम्ही कमेंटमध्ये उत्तर टाईप करत असताना तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाका, जेणेकरून तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात ओके, चिन्ह टाकायचं नाही, फक्त पर्याय टाकायचा आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकायचा आहे. तुम्हाला जर कमेंट करता येत नसेल तर तुमच्या आई वडील, बहीण, भाऊ यांची मदत घ्या. नसेल, काहीच करता येत नसेल तर सरळ सरळ हे प्रश्न वहीमध्ये लिहून घ्या. मी जेवढ्या वेळामध्ये स्पष्टीकरण देत आहे तेवढ्या वेळामध्ये तुम्ही प्रश्न हे प्रश्न वहीमध्ये लिहून सुद्धा घेऊ शकता. चला तर या आजचा या पहिला प्रश्न काय आहे त्याचं स्पष्टीकरण पण पाहूया. रिकाम्या चौकटीत योग्य चिन्हाचा वापर करायचा आहे. म्हणजे इथं जी रिकामी चौकट आहे त्यामध्ये म्हणजेच काय हो, तर पहिली संख्या आहे दोनशे पंचेचाळीस आणि दुसरी संख्या दोनशे आठ. आता दोनशे पंचेचाळीस आणि दोनशे आठ यामध्ये आपल्याला कोणतं चिन्ह येईल हे पाहण्या अगोदर दोनशे पंचेचाळीस ही संख्या मोठी आहे, कारण पहा दोन दशक इथं इथं मी लिहितोय मोठं थोडंसं दोनशे पंचेचाळीस, ओके, आणि इथं डब्बा लिहितो आणि दोनशे आठ. विद्यार्थी मित्रांनो, अशा संख्या जेव्हा असतात ती दोन्ही तीन अंकी संख्या आहेत. लहान मोठेपणा, संख्यांचा लहान मोठेपणा यावर आधारित हा प्रश्न आहे. आपण लहान मोठेपणा ठरवत असताना एकक दशक शतक तिन्ही अंक आहेत आणि इकडे एकक दशक शतक तिन्ही अंक आहेत, म्हणजे दोन्हीकडे सारखेच अंक आहेत का, म्हणजे एक दोन तीन एक दोन तीन हे अगोदर पाहायचंय. सारखे अंक असतील तर आपल्याला शतक कडून जायचंय. इथे शतकच्या ठिकाणी दोन हा अंक आहे, दोन शतक आहे, दोन अंक म्हणण्यापेक्षा आपण शतक म्हणूया, आणि इथे सुद्धा दोन शतकच आहे. म्हणजे मग काय करायचंय आपल्याला, पुढे दशककडे जायचंय. दशक इथे चार आहे, इथे दशक शून्य आहे, म्हणजेच काय हो, तर चार दशक हा मोठा आहे, शतक दोघांचाही सारखाच आहे. दशक ही सोपी ट्रिक सांगत आहे मी, लक्षात ठेवा. चार दशक आणि इथे आहे शून्य दशक, म्हणजेच काय तर चार दशक ही संख्या, चार मोठा आहे तर चार दशक मोठे आहे, म्हणजेच काय तर चारशे पंचेचाळीस ही संख्या मोठी आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय, हे चिन्ह वापरायचं या ठिकाणी, म्हणजेच कुठं आहे, पर्याय क्रमांक दोन ला आहे. पेक्षा मोठी, दोनशे आठ पेक्षा दोनशे पंचेचाळीस ही संख्या मोठी आहे. या चिन्हालाच काय म्हणायचंय, पेक्षा मोठे, म्हणजेच दोनशे आठ पेक्षा मोठी दोनशे पंचेचाळीस आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन. आता पर्याय क्रमांक एक का येऊ शकत नाही, कारण बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजे दोन्हीकडच्या संख्या डावीकडची आणि उजवीकडची बरोबर आहेत का, समान आहेत का, दोन्हीकडे दोनशे पंचेचाळीस आणि दोनशे पंचेचाळीस दोन्हीकडे आहे का? जर असं असतं तर आपण काय केलं असतं, इथं बरोबरचं चिन्ह दिलं असतं, म्हणजे पर्याय क्रमांक एक आला असता. ओके, आणि म्हणून हा पर्याय येऊ शकत नाही आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन. चला, बरेच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेलं आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, आपण कमीत कमी वेळामध्ये हे प्रश्न घेणार आहोत. फक्त प्रश्न कसा सोडवायचा हे मी सांगत आहे, त्यामुळे काळजीपूर्वक लक्ष द्या. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न काय आहे, प्रश्न वाचा, तुम्हाला लक्षात आलं असेल, मी मुद्दामून प्रश्न वाचला नाही. अक्षरात लिहायचा आहे. ही संख्या काय करायचं आहे? अक्षरात लिहायचं आहे. पर्याय एक तुम्ही वाचा, पर्याय दोन तुम्ही वाचा, पर्याय क्रमांक तीन तुम्ही वाचला असेल आणि पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर निवडायचे. आता संख्या अंकात दिलेली आहे, आपल्याला अक्षरात लिहायचं आहे. अशा वेळी काय करायचं, अगदी सोप्या पद्धतीने सांगतो. एकक दशक शतक हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. चार हा अंक शतकच्या ठिकाणी आहे, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? चारशे. काय म्हणतो आपण? चारशे. ओके. त्यानंतर दशकचा अंकच नाही आणि शेवटी पाच, चारशे पाच ही संख्या अशा पद्धतीने अक्षरात लिहिली जाते. आणि म्हणून असा पर्याय कुठे आहे पहा. चार शून्य पाच असं अक्षरात लिहितो का आपण? नक्कीच नाही. चारशे पाच असं लिहितो, होय. चाळीस पाच असं लिहितो का? नक्कीच नाही. चार हजार पाच ही संख्या नाही. हजारची संख्या चार अंकी असते. चार हजार पाच कसं असतं? हे असं असतं. आणि म्हणून चारशे पाच ही संख्या आहे, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन. व्हेरी गुड, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान कमेंट केलेली आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. मी मुद्दामून प्रश्नाचा क्रमांक दिलेला नाही. अर्ध्या तासामध्ये जास्तीत जास्त प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करूया. आता पुढे प्रश्न वाचा. ज्यांना प्रश्न वाचता येतो आणि समजून घेता येतो त्यांचं उत्तर चुकत नाही. सात शतक, नऊ दशक, आठ एकक म्हणजे किती? किती सोपा प्रश्न आहे, अगदी बरोबर. पहा, पर्याय एक तुम्ही संख्या वाचा, पर्याय क्रमांक दोन तुम्ही संख्या वाचा, पर्याय क्रमांक तीन तुम्ही संख्या वाचली असेल आणि पर्याय क्रमांक चार मी संख्या मुद्दामून वाचत नाही, कारण त्याचं उत्तर काय आहे ते आपल्याला मी स्पष्टीकरण नंतर नक्कीच देणार आहे. चला, व्हेरी गुड, बरेच विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. सात दशक सॉरी सात शतक, नऊ दशक आणि आठ एकक. व्हेरी गुड. चला लगेच स्पष्टीकरण सांगतो मी. अगोदर काय करायचंय, सात शतक, नऊ दशक आणि आठ एकक. सर्वात मोठा अंक, मोठी स्थानिक किंमत कोणाची आहे? शतकची आहे आणि म्हणून सात शतक आहे. सात शतक म्हणजे किती हो? सातशे. नऊ दशक, त्या खालोखाल दशक असतं म्हणून नऊ दशक, नऊ दशक म्हणजे किती? नव्वद. पहा, एकक दशकच्या खाली बरोबर लिहायचंय. अधिक आठ एकक, एकक बरेच विद्यार्थी काय करतात, इकडे लिहितात आठ, परंतु तसं नाही, तर आठ एकक आहे आणि म्हणून एककच्या खाली लिहायचंय. सात दशक नऊ एकक सॉरी सात शतक नऊ दशक आठ एकक यांची बेरीज करा. सोपा प्रश्न. सातशे अठ्ठ्याण्णव कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन. योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलं, त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलं आहे त्यांनी दुरुस्त करून घ्या. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, थोडं खाली घेतो. ओके, सहा कॉमा पाच कॉमा नऊ या अंकापासून तयार होणारी सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती?
पहा, सर्वात मोठी तीन अंकी विचारलेली आहे आपल्याला. सर्वात मोठी तीन अंकी म्हटले की नऊशे नव्याण्णव हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. परंतु या अंकापासून या अंकापासून तयार होणारी सर्वात मोठी, पर्याय क्रमांक एक सहाशे एकोणसाठ, दोन नऊशे पासष्ट, तीन नऊशे त्रेसष्ट आणि चार पाचशे शहाण्णव. योग्य उत्तर निवडायचे. चला पटपट लवकर लवकर कमेंट करा. प्रश्न क्रमांक, तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक, पर्याय क्रमांक टाका. एवढं जरी टाकलं तरी खूप झालं. मला तुमचे कमेंट दिसत आहेत, कोणाचंही मी या ठिकाणी नाव घेणार नाही, परंतु कोण नियमित क्लास करत आहे किंवा कोणाला काय अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. सहा पाच नऊ हे तीन अंक दिलेले आहेत. या अंकापासून तयार होणारी सर्वात मोठी तीन अंकी संख्या. आणखीन इथे एक शब्द असायला हवा होता, हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी तीन अंकी संख्या असं म्हणायला पाहिजे होतं. ठीक आहे, आपण समजून घेऊ शकतो. आता सर्वात मोठी संख्या जेव्हा आपण तयार करत असतो, अगदी सोपं, कालही मी कालच्या भागामध्ये पण मी सांगितलं होतं, जेव्हा सर्वात मोठी संख्या तयार करायची असते तेव्हा दिलेल्या अंकाचा कोणता क्रम मांडायचा असतो, उतरता क्रम मांडायचा असतो. कोणता क्रम मांडायचा असतो? दिलेल्या अंकाचा उतरता क्रम मांडा. तर कोणता उतरता क्रम म्हणजेच अगोदर मोठी संख्या, नंतर छोटी, नंतर छोटी. सर्वात मोठा अंक कोणता आहे? नऊ आहे. त्यानंतर त्यापेक्षा छोटा सहा आहे आणि सर्वात छोटा पाच आहे. म्हणजेच काय, तर सर्वात मोठी तीन अंकी संख्या, हेच अंक वापरले आपण, हे अंक वापरून सर्वात मोठी तीन अंकी संख्या नऊशे पासष्ट पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. आणि म्हणून आपलं उत्तर काय आहे, नऊशे पासष्ट नाही तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक दिलेला असतो. जो काही असेल तो प्रश्न दुसरा असेल किंवा तिसरा असेल तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, आणि पुढे तुम्हाला तिथं पर्यायाचे वर्तुळ रंगवायचे असतात. एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार, अशा पद्धतीने चार वर्तुळ दिलेले असतात. आता मला सांगा, हा जर प्रश्न दुसरा असेल तर आपण प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं वर्तुळ रंगवायचं का हो? बरेच विद्यार्थी ही चूक करतात. पहा, जे विद्यार्थी क्लास करत आहेत त्यांनी काळजीपूर्वक नीट लक्ष द्या. आपल्याला ही ओ एम आर शीट अर्थात उत्तरपत्रिका अशी वेगळी दिली जाते आणि या प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला इथे टिक करायचं नाही, हे फक्त मी तुम्हाला समजावं म्हणून या ठिकाणी टिक करत आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, मुख्य परीक्षेमध्ये एक वेगळी उत्तरपत्रिका दिलेली असते, त्या ठिकाणी एकाखाली एक प्रश्न क्रमांक दिलेले असतात आणि त्यापुढे एक दोन तीन चार पर्याय दिलेले असतात. समजा हा प्रश्न दुसरा आहे तर बरेच विद्यार्थी काय करतात, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे म्हणून चुकून लक्ष न देता काय करतात, प्रश्न क्रमांक तीनचा पण जो पर्याय क्रमांक दोन आहे तो ते वर्तुळ रंगवतात आणि मग नंतर घरी आल्यानंतर पश्चाताप होतो. किंवा बरेच विद्यार्थी म्हणतात, सर मला पेपर चांगला गेला होता, परंतु मला मार्क कमी आले. आता पहा, माझी इथे एक चूक झाली. काय चूक झाली की हे वर्तुळ मी इथे चिटकवलेलं आहे रंगवताना, असं चूक चूक होऊ द्यायचं नाही. तर काय या प्रश्नाला न रंगवता प्रश्न क्रमांक दोन आहे आपला, म्हणून या प्रश्नाचंच वर्तुळ, प्रश्नासमोरील जो योग्य उत्तर आहे त्याचंच वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. ही छोटीशी काळजी जर आपण सुरुवातीपासून घेतली तर आपलं उत्तर चुकणार नाही. एकदा का एक चूक झाली की आपण पुढं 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 चुका करत जातो आणि मग आपलं वर्षभर अभ्यास करून आपलं सगळं वा पाणी अभ्यासावर अभ्यास केलेला वाया जाऊ शकतो. म्हणून काळजीपूर्वक उत्तरं निवडत चला. चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न, चढत्या क्रमाने संख्यांची मांडणी करताना सर्वात प्रथम कोणती संख्या येते? पर्याय ए मोठी, दोन सर्वात लहान, तीन मधली आणि सर्वात मोठी. योग्य उत्तर निवडायचे. सोपा प्रश्न, मागच्या भागामध्ये मी शिकवताना सांगितलं होतं, जेव्हा चढत्या क्रमाने आपण संख्या मांडत असतो त्यावेळेस सुरुवातीला कोणती संख्या येते. त्याला व्हेरी गुड, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट पण केलेलं आहे. योग्य उत्तर मी लगेच सांगतो, त्याचं स्पष्टीकरण पण देत आहे. चढत्या क्रमाने संख्यांची मांडणी. पहा, आपल्याला माहित आहे चढता क्रम म्हणजे काय, जसं आपण घराच्या पायऱ्या चढतो, अगोदर छोटी पायरी, नंतर मोठी पायरी, नंतर वरची वरची, म्हणजे असं चढत जातो. अर्थातच काय, तर लहान संख्याकडून मोठ्या संख्येकडे जातो. म्हणजेच चढत्या क्रमाने मांडणी करताना सर्वात प्रथम कोणती संख्या विचारलेला आहे? सर्वात प्रथम मोठी संख्या येते का हो? समजा सात चार नऊ हे अंक दिलेले आहेत आणि यांचा चढता क्रम मांडायचा आहे आपल्याला. मग सर्वात चढता क्रम म्हणजे सर्वात अगोदर छोटी संख्या येते, नंतर त्यापेक्षा मोठी आणि सर्वात मोठी, हा झाला चढता क्रम. ओके, आणि म्हणून आपण काय केलं, सुरुवातीला सर्वात लहान संख्या घेतली. सर्वात लहान हे उत्तर बरोबर आहे. मधली संख्या घेतो का नाही किंवा सर्वात मोठी संख्या अगोदर नाही. सोपा प्रश्न. चला व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. उत्तरे तुम्ही कमेंट केलेली आहेत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. आता पुन्हा एकदा प्रश्न काय, रिकाम्या चौकटीतील योग्य चिन्ह पर्यायामधून निवडायचं. आता परत इथं रिकामी चौकट आहे. ओके, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक चार. योग्य उत्तर निवडा. चला व्हेरी गुड, अगदी बरोबर. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. आठ शतक आणि आठ ऐंशी दशक, खूप सोपा प्रश्न आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आठ शतक म्हणजे किती हे अगोदर समजून घ्या. आठ शतक म्हणजे आठशे आणि ऐंशी दशक पहा एक दशक म्हणजे दहा माहिती आहे आपल्याला, दहा दशक म्हणजे शंभर, वीस दशक म्हणजे दोनशे, तीस दशक म्हणजे तीनशे, ऐंशी दश दशक म्हणजे आठशे. ऐंशी दशक म्हणजे किती हो? आठशे. आणि म्हणून या चौकटीमध्ये दोन्हीकडे आठशे आठशे आहे, अर्थात काय येईल हो? दोन्ही बरोबर आहेत, म्हणजेच कोणता पर्याय येईल? पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर. चला सर्वांचं अभिनंदन, ज्यांनी उत्तर कमेंट केलेली आहेत बरोबर उत्तर आले त्यांचे अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी दुरुस्त करा, चुकलं तरी अभिनंदन कारण तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर देत आहात. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. कालच्या तासिकेमध्ये प्रश्न व्यवस्थित दिसत नव्हता, आज अगदी क्लिअर दिसेल. चला, विस्तारित रूपातील मांडणीवरून योग्य संख्या बनव. एक विस्तारित रूप दिलेलं आहे, संख्येचं विस्तारित रूप सर्वांना माहिती आहे, त्या मांडणीवरून संख्या बनवायचे. पहा, तीस अधिक चारशे अधिक पाच बरोबर संख्या काय आहे ते आपल्याला इथे सांगायचं आहे. पर्याय एक तीनशे पंचेचाळीस, दोन चारशे पस्तीस, तीन चारशे त्रेपन्न आणि पर्याय क्रमांक चार पाचशे त्रेचाळीस. योग्य उत्तर निवडा. चला, व्हेरी गुड, बरेच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट पण करायला सुरुवात केलेली आहे. यापासून योग्य संख्या तयार करायची आहे. अगदी सोपा प्रश्न. पहा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचंय, अगोदर सर्वात मोठा अंक शतक स्थानचा आहे, तीन अंकी इथं तीन अंकी संख्या म्हणजे शतक, आणि म्हणून सर्वात मोठा अंक लिहून घेऊया अगोदर चारशे अधिक, त्यानंतर दोन अंकी संख्या म्हणजे दशकचा, एकाखाली एक मांडणी करून घेऊया आणि त्यानंतर पाच. अशा पद्धतीने जर तुम्ही केलात तर तुमचा प्रश्न शंभर टक्के बरोबर येईल, चुकणार नाही, शंभर टक्के अचूक. पहा, बेरीज करा, पाच तीन चार, चारशे पस्तीस. या मांडणीवर कोणती संख्या तयार होत आहे? तीनशे पंचेचाळीस होत आहे का? नाही. चारशे पस्तीस होय, चारशे त्रेपन्न नाही किंवा पाचशे त्रेचाळीस नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्न घेणार आहोत. एका अभयारण्यात एका अभयारण्यात चोपन्न मोर, पंचेचाळीस हरियाल आणि अडोतीस लांडोर असे पक्षी आहेत. तर अभयारण्यात कोणत्या पक्ष्यांची संख्या सर्वात कमी आहे? अगदी सोपा प्रश्न. पर्याय ए एक मोर, दोन लांडोर, तीन हरियाल आणि चार कबूतर. कोणत्या पक्षाची संख्या कमी आहे विचारलेलं आहे. चला योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर कमेंट करत आहेत. पहा, मोरांची संख्या किती आहे हो? चोपन्न. हरियालची संख्या किती आहे? पंचेचाळीस. आणि लांडोर किती आहेत? अडोतीस. मग यापैकी सर्वात कमी म्हणजेच सर्वात छोटी संख्या कोणती आहे? अडोतीस आहे, म्हणजे अडोतीस लांडोर. तर काय सर्वात कोण कोणत्या पक्ष्यांची संख्या सर्वात कमी आहे? लांडोर कमी आहेत, म्हणून मोर आहे का? नाही. लांडोर हे उत्तर बरोबर, हरियाल नाही किंवा कबूतर नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढे जाऊया, थोडंसं वेगाने घेतोय. तुम्ही काही विद्यार्थ्यांनी हे प्रश्न सोडवलेले असतीलही, पुन्हा सोडवलेले असतील तरी सुद्धा पुन्हा पहा, कारण काही प्रश्न कसे सोडवायचे हे मी सांगत आहे. नऊ व सहा या अंकापासून दोन अंकी मोठी संख्या तयार करा असं म्हटलेलं आहे. आता दोन अंकी सर्वात मोठी संख्या नव्याण्णव असते हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु या अंकापासून हे बरेच विद्यार्थी विसरून जातात. आता इथं पर्यायामध्ये तसं नव्याण्णव दिलं नाही, परंतु लक्षात ठेवा तसं जर दिलं तर बरेच विद्यार्थी काय करतात, पटकन नव्याण्णव, सर्वात मोठी दोन अंकी संख्या सर्वांना माहिती आहे नव्याण्णव, परंतु या दोन अंकापासून तयार होणारी सर्वात मोठी संख्या, आता मोठी संख्या म्हटलं की आपण उतरता क्रम मांडायचा आहे, दोनच अंक आहेत म्हणजे उतरता क्रम म्हणजे काय, अगोदर मोठा अंक नंतर छोटा अंक, म्हणजेच तयार होणारी मोठी दोन अंकी संख्या शहाण्णव. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक नाही, परंतु तुम्हाला उत्तर बघून लिहिता येऊ नये म्हणून मी या ठिकाणी अशा पद्धतीने प्रश्नाचा क्रमांक दिलेला नाही. चार व तीन या अंकापासून दोन अंकी लहान संख्या तयार करा. अगदी सोपा प्रश्न. पर्याय क्रमांक एक त्रेचाळीस, दोन चौतीस, तीन चौवेचाळीस आणि पर्याय क्रमांक चार बत्तीस. कोणतं कोणता पर्याय येईल? जेव्हा लहान संख्या तयार करायची आहे तेव्हा आपण काय करतो? चढता क्रम. चढता क्रम मांडा म्हणजे सुरुवातीला लहान अंक आणि नंतर मोठा अंक चौतीस. आणि उलट त्रेचाळीस जर आपण केलं तर काय होईल? हा ही मोठी संख्या तयार होईल आणि मोठी संख्या आपल्याला तयार करायची आहे का? नाही, तर लहान संख्या तयार करायची आहे, दोन अंकी लहान संख्या. आणि म्हणून त्रेचाळीस सॉरी चौतीस कुठे आहे? पर्याय क्रमांक एकला आहे का? नाही, त्रेचाळीस आहे. पर्याय क्रमांक दोनला चौतीस आहे, पर्याय क्रमांक तीनला चौवेचाळीस आहे. आणि म्हणून योग्य उत्तर आपलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक पुढचा तीन आणि सात या अंकापासून दोन अंकी लहान संख्या तयार करा. सोपा प्रश्न, तसाच प्रश्न आहे. आणि म्हणून जेव्हा आपण लहान संख्या तयार करतो तेव्हा त्यांचा आपण उतरता क्रम मांडतो का चढता क्रम मांडतो हे लक्षात ठेवा. लक्ष विद्यार्थी मित्रांनो, लहान संख्या तयार करत असताना आपण चढता क्रम मांडतो. काळजीपूर्वक लक्ष द्या. चढता क्रम जेव्हा आपण मांडतो त्या दिलेल्या अंकांचा तेव्हा लहान संख्या तयार होते. चढता क्रम सर्व म्हणजेच काय, सुरुवातीला लहान अंक कोणता तीन आणि त्यानंतर मोठा अंक सात. या दोन अंकापासून दोन अंकी लहान संख्या सदोतीस झाली. जर आपण उतरता क्रम मांडला असता तर काय झालं असतं पहा.
उतरता क्रम आपण जर मांडला असता तर काय झालं असतं ते पहा. उतरता क्रम म्हणजे अगोदर मोठी संख्या नंतर छोटी संख्या, म्हणजे त्र्याहत्तर झालं म्हणजे ही संख्या मोठी आहे. आपल्याला लहान संख्या विचारलेला आहे, म्हणजे प्रश्न वाचताना काळजीपूर्वक प्रश्न वाचा आणि मगच उत्तर निवडा. आणि म्हणून लहान संख्या कोणती झाली? सदोतीस. पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे योग्य उत्तर. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. चला अगदी एक ते दोन प्रश्न आपण आणखी घेऊया आणि मग राहिलेले प्रश्न पुढच्या भागामध्ये घेऊया. प्रश्न काय आहे पहा. दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती? आत्ता इथं संख्या किंवा अंक दिलेला नाही. पर्याय क्रमांक एक दहा दोन सॉरी पर्याय क्रमांक एक अकरा दोन दहा तीन बारा आणि पर्याय क्रमांक चार नव्याण्णव. सोपा प्रश्न, परंतु गोंधळात टाकणारा प्रश्न. तुम तुम्हाला मुद्दा म्हणून अशा पद्धतीचे मध्ये मध्ये प्रश्न विचारले जातात जेणेकरून तुम्ही चुकलं पाहिजे. आणि जे विद्यार्थी काळजीपूर्वक लक्ष देतील, काळजीपूर्वक प्रश्न वाचतील, काळजीपूर्वक चारही पर्याय वाचतील, त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न अजिबात चुकणार नाही. तर दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती हो? पहा, अकरा ही दोन अंकी बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं, म्हणून पर्याय क्रमांक एकला लगेच उत्तरपत्रिकेमध्ये त्या प्रश्नाच्या समोरचा पर्याय क्रमांक एकला रंगवून टाकतात. परंतु दोन अंकी संख्या पहा, एक अंकी संख्या एक पासून सुरू होते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा ही दोन अंकी संख्या आहे, एकक दशक. आणि सर्वात लहान दोन अंकी संख्या किती आहे? दहा आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला सोपा प्रश्न, पुढचा प्रश्न घेऊया. जर आता इथं खूप महत्वाचा आहे हा शेवटचा प्रश्न, जर संख्या सातशे चो चोवीस असेल आणि तुम्ही दशक स्थानी अंक बदलून तीन अंक घेतला तर नवीन संख्या कोणती तयार होईल? आता थोडासा प्रश्न फिरवून विचारलेला आहे, परंतु सोपा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक सातशे चौतीस, पर्याय क्रमांक दोन सातशे चोपन्न, पर्याय क्रमांक तीन सातशे चोवीस आणि पर्याय क्रमांक चार सातशे तेरा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच या ठिकाणी सांगणार आहे. प्रश्न काय विचारलेला आहे पहा. सातशे चोवीस असेल आणि तुम्ही दशक स्थानी अंक बदलून तीन अंक घेतला, संख्या तीच आहे. इथं दशक स्थानी काय आहे? दोन आहे आणि एकस्थानी चार आहे, म्हणजे सातशे चोवीस. दशक स्थानचा अंक बदलून तुम्ही काय केला? दोनच्या ऐवजी तीन घेतला, म्हणजे बाकी सगळी संख्या सारखीच आहे, सातशे चौतीस. तर नवीन संख्या काय तयार होईल? सातशे चौतीस. कुठे आहे? पर्याय क्रमांक एक उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज या भागामध्ये बरेचसे प्रश्न स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. तुम्हाला यापरही काही प्रश्न जर अवघड जात असतील, समजत नसेल, माझी स्पीड थोडी जास्त असेल तर स्पीड नक्कीच कमी करेन, परंतु तुम्हाला सोप्या भा-, सोप्या भाषेत समजेल अशा भाषेत मी शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या भागात आपण नवीन प्रश्न घेणार आहोत आणि आतापर्यंत शिकवलेल्या भागावर एक सराव चाचणी सोडवली नसेल तर तुम्ही सोडवा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आपल्या ग्रुपवर दिली जाईल. आणि G S Guruji dot in, G S Guruji Guruji dot in अशा पद्धतीने तुम्ही गुगलवर जर सर्च केलं आणि इयत्ता चौथी सॉरी इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आहात तुम्ही, तुमचा वर्ग टाकला आणि BTS टाकलं की तुम्हाला ती चाचणी उपलब्ध होईल. आतापर्यंत झालेल्या सर्व घटकांच्या चाचण्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.